नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा Sandip Wakchaure YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आम्ही चाललोय. हे बघा, भूमी पण आवरून झाले का? का भूमी, आवरलं का?
हा, मी आवरली मस्त. आज कधी नवत मला नेणार आहे बाहेर.
हां?
आज कधीतरी मला नेणार आहेत बाहेर ते, त्यांच्या मनाने नेणार आहेत ते आज मला.
हा का? काय नाही, माझ्या मनाने काही नाही. हिला जायचं होतं बाहेर, म्हणजे चला फिरून आणा मला.
तुमचंच कौतुक केलं होतं, बाकी काही नाही. माझ्या मनानेच चालली मी बरं का, त्यांच्या मनाने नाही चाललेली.
बघ इथे पिऊ काय आहे? हाडकं खाते काय? अय येडे.
हाडकं नाही, ती पेटिग्री खाऊ.
पेटीगिरी आहे का? एवढी कडक आहे का?
हा, तीच काय करते माहितीये, त्या ताटातून उचलते आणि कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन खात बसते.
लवकर तू चल, लवकर चल.
परत तेवढं संपलं का?
आणि मित्रांनो, मस्तपैकी असा बाहेर असा पाऊस पडलेला आहे. दाखवू का तुम्हाला पाऊस? म्हणजे आता पडत नाही, पडलेला आहे. हे बघा, पूर्णपणे असा पाऊस पडलेला आहे, अख्खा ओरले ओरले बाहेर. पाहिलं ना? चाललंय चाललंय भूमे, चल पटकन. अजून काय घ्यायची होती?
एक मिनिट, तिला पाणी टाकू दे.
एक मिनिट एक मिनिट करता करता मग करू उशीर लावल्या बाईनी. आवर ना ए.
तिला पाणी ठेवत होते.
अजून काय न्यायचे? ब्लाऊज?
हा, आणि मला वरती जाऊन पाणी घेऊन यायचं.
चालेल चालेल. तर चला मित्रांनो, पूर्णपणे असा व्हिडिओ बघत राहा. चला. पाहिली ना कशी रडती ही? रडत असती बाहेर घेऊन आला का भांडणं करते माझ्यासोबत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय आता मस्तपैकी. भूमीला आहे ना व्हिडिओ काढायचे इंस्टाग्रामला. व्हिडिओच्या बहाण्यानुसार आहे ना तिला घेऊन चाललोय. मग कशी पाहिलं ना तुम्ही कशी रडत होती ती. ती बाहेर आली कधी 100% रडती. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती तिचा. काय का भूमी? हा?
हाय माझं ते मला रडवतात, तुम्ही मला रडवतात बाहेर घेऊन आले का?
आता अहो, किती वेळा सांगितले कॅमेरा नीट धरत जाय, नीट धरत जाय, नीट धरत जाय.
मग मी काय पहिल्यापासून युट्यूबवर नव्हते, मी आता युट्यूबवर झालीये. मला जमत नाही, पण त्यांनी नीट सांगायला नको का?
गप गप. मस्त असं एकदम डोंगरच डोंगर आहे बघा या साईडला. पाहिलं ना? आता चाललोय आम्ही. आमची प्लॅटिना घेतली आहे, कारण की दुसरी गाडी घरी नव्हती, आता तीच घेऊन गेलो असतो. ती जरा फास्ट पळती ना, पण हळूहळू जायचंय म्हणलं फिरायला घेऊन जावा, थोडं जवळ घेऊन जायचं, पण गाडी हळू चालवायची आणि हळूच घेऊन जायचं. काय गं, बरोबर की नाही भूमी? खरं बोललो काय मी? हा?
बरोबर आहे.
बघ ते बघ ते बघ, इकडे एक मंदिर आहे भूमे. बघ, आमच्याकडून येवला 90 किलोमीटर आहे, खूप लांब आहे. आणि सध्या आहे ना वातावरण लय खतरनाक झालेलं आहे. हा, खतरनाकच झालेलं आहे वातावरण. बघ इथं मंदिर. अगं बाई, तर चला आता अशाच प्रकारे आम्हाला इथं घाट लागलेला आहे मित्रांनो. तर इथंच भूमीला सोडून टाकतो मी आज. हा भूमी, इकडेच राहायचो. हा बघा, अहो पण या पावसामुळे ना नुकसान भरपूर झालेलं आहे बरं का, लय नुकसान झालेलं आहे बघा. पाहिलं ना?
नुकसानच नुकसान झालेलं आहे आणि वातावरण तर लय खतरनाक आहे आजचं. हा याला आहे ना, आमच्याकडे कोणता घाट म्हणतात माहितीये का? हा एक करे घाट. पहिला जुना घाट तिकडून होता, आता नवीन घाट इकडून आहे. चला, आणि वाघ बिघ भरपूर असतात बरं का इथं. मला तर आजपर्यंत दिसला नाही, पण तुम्हाला दिसलं तर सांगतो मी नक्की. निफाड आहे 67 किलोमीटर, सिन्नर आहे 28 किलोमीटर. तर फायनली मित्रांनो, आम्ही इथं पोहोचलेलो आहे मस्तपैकी. तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस पण आपण इकडे आलो होतो, वहिनीनं आम्ही सगळेजण आलो होतो. तर आता आम्ही थोडं मंदिरापाशी नाही गेलो, तर अलीकडेच आहे. तर कारण की इथं भूमीला व्हिडिओ काढायचे ना, का गं भूमी काढायची ना, ती नाराज झाली माहिती आहे का खूप अशी. पण वातावरण बघा, हे ना वातावरणामुळे आम्ही इकडे आलोय. भूमीला इथं हा भूमी त्यांचा प्लॉट आहे, आहे ना? तुम्ही घेतलाय ना?
मी घेतला होता हा मध्यंतरी.
हां.
परत मग मी म्हणलं नको मग हा म्हणजे आमचंच आहे, पडीक आहे.
पडीक आहे का? काय लावलं होतं इथं? हां.
लावला असं काही.
काय लावलं होतं हा? तर चला आता.
भुईमुग.
आणि मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ काढला होता, त्यावेळेस तो तो इथून तिथून वरती काढला होता. ह्या साईडचं वातावरण बघा, एक नंबर. पाहिलं ना? काय भुईमुग कशाला, कुठं भुईमुग लावला होता तू बाई? आ?
नाही इथं.
कुठं? पाय किती फास्ट गाडी चालवतोय तो बाबा. अगं बाई ग, काय खरं नाही. भूमी, हा प्लॉट विकायचा आहे का तुम्हाला मग? नाही?
नाही.
का ग?
नाही विकायचं.
देऊन टाक ना.
लावायचं तिथं.
आ?
परत भुईमुग लावायचं.
परत भुईमुग लावायचं आहे का? ते चला मित्रांनो, व्हिडिओ वगैरे काढून घेतो, त्यानंतर दाखवतो जे डायलॉग बिलॉग कसे आहे. चला, बघत राहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. काय बरोबर का नाही?
बरोबर आहे.
हा, नाराज झाली का ग भूमी?
नाराजच आहे मी, नाराज खोललेली नाही अजून.
का ग? हा एवढा सुंदर असा भोळा बाबडा नवरा भेटलाय तुला, तू नाराज राहते, पटत का तुला हे?
असू द्या, मी नाराजच आहे.
हा.
अजून पण मी नाराज आहे. नेहमी बाहेर घेऊन आलं का भांडणं करते माझ्याशी.
मग काय करायचं, तुझी आरती उधळायची? हा.
जा तुम्ही.
हा, त्या दया भाभीसारखी अशी आरती वाळू आरती वाळू असं करू का तेरे साथ में? हाँ, एक तो तू आती तो बाहेर ये तो बहुत नाटके करती है तू गए.
तुम मेरे को हर टाइम बोलते हो.
फिर किसको बोलने का हर टाइम? तेरे को
हे मला असं म्हणले की तुला काहीच येत नाही.
हा, बरोबर आहे ना? कॅमेरा धरला नाही मग बरोबर बोलणार ना.
मग मला हे तर थोडं चुकतच ना कधीतरी.
तुमचा ट्रक कसं झालं? रडू नको, नाही तिथून फेकून देईन, इथं सोडून जाईन गपचूप निघून. म्हणणार नाही कुठं मी, मग डायरेक्ट म्हणन माझी बायको हरवली जाऊन, डायरेक्ट असं म्हणन मग मी. आता काय झालं रडायला?
<laughs> जा ना, एवढं जवळ नका येऊ.
हा? काय झालं रडायला?
जा ना.
नुसतं रडायचं, नुसतं रडायचं. कधी पण बाहेर आले ना नुसतं रडत. काही गोष्टी चांगल्या सांगायच्या का नाही मी? गणपती बाप्पा.
चांगल्या गोष्टी नाही चांगल्या पण चांगल्याच सांगायच्या असतात.
ऐकतोय रे तू? मग काय सांगितलं तुला मी?
प्रेमाने.
तुला गाडीवरून लोटून दिलं मी? सांग बरं, लोटून दिलं का?
आता परत बोलले ना मला, मीच उडी मारन
भूमे, आता समज आपल्याला स्लो मोशन काढायचं आहे, जाय बरं तिकडं, जाय ना. हा.
जा अजूक लांब जा, अजूक तिकडं जा, अजूक तिकडं. परत येऊच नको. जाय <laughs> जाय तिकडं. हा, आता चालत कशी येशील तू?
3, 2, 1 बोल
हा, 3, 2, 1 पण बोलायचं का?
हा.
3, 2, थांबा, जवळ येतो. हा थांबा, अजून जवळ येतो. हा थांबा. हा, 3, 2, 1 स्टार्ट. हे गुलाबी साडी लाली लाल. हे काय आहे? हे काय माशा उसकुती काय डोक्यावरच्या? हा, डोक्यावरच्या माशा उसकुती काय भूमी? ऐ, गाडी नको चालू, गाडी चालू नको. तुला गाडी चालवली तुम्ही.
यार, मला गाडी चालवायची पण व्हिडिओ बंद करा.
हा, गाडी चालवायची तुला?
हा, येते मला गाडी माहितीये.
बस. तुला गाडी नाही येत बाई, नको.
येते मला.
नाही येत तिला. मी मागं बसून दिलं का तेव्हा तिला गाडी येते, अशी तिला गाडी येत नाही. तिला तशी गाडी चालवते ती, फक्त हँडल धरायची ती. बाई काहीच करू शकत नाही ती.
येतं मला, झेपता पण येते गाडी.
हा, दाखव बरं उचलून. हा भूमे, गाडी बस, पाय पुरते खाली तुझे.
मग
<laughs> बस बरं.
हा, शांत बसा ना. हे अशी इज्जत घालवत्या माझी बाहेर आलो आता सगळ्यांनी ऐकलं माहितीये रस्त्यानी.
अं? कुठे?
यांची बायको बुटकी येते.
<laughs> कोणी नाही ऐकलं का? गप. बुटके असले तर काय झालं मग?
सगळ्यांना ऐकायला गेलं. अशी इज्जत मग रडू नाही येणार का कुणाला?
अं?
जा ना, एवढं जवळ का आणता कॅमेरा?
अगं लांब येतो कॅमेरा भूमी, पण तू एवढ्या उजेडात पण काळी दिसते, असं का ठरते ग?
असू द्या, मी काळीच आहे. मी मम्मींना बघा कशी सांगणार आहे हे मला बाहेर घेऊन गेल.
काय झालं का? मम्मीची धमकी देते ती, मम्मी मला मारते माहितीये का? अरे, असं नाही करायचं बाई.
त्या मम्मींचा मार खाणार तरच सुधारणार आहे, असे नाही सुधारणार माहिती.
असं नाही, मी येडा नाही, मी सुधरेलच आहे. मी सांगतो ना मम्मीला.
हा, मला सांगायचं राहिलं, रात्री ना माझ्या फोनची चार्जिंग संपली आणि मग ना फोन चार्जिंगला लावला, फोनच बंद झाला.
जोरात बोल. हा.
फोन चालूच होत नव्हता. मग मी लय रडले, लय रडले, लय रडले.
हा हा
मग हे जा ना एवढं जवळ घेऊन नका.
हा, बोल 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 बोल. अगं बरोबर आहे, बोल ना.
नाही का बोल.
लय रडली, लय रडली का? तर मोबाईल खराब झाला म्हणून रडली ती. असं
मग माझ्या मम्मीने मोबाईल घेतला दिला होता मला.
अगं का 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 मम्मीचा मोबाईल तो मम्मीचा असतो. मी मोबाईल म्हणजे आता नाही, मी परत आता कधी खराब होऊ द्या, मी घेऊन देतो का बघा बरं फोन आता.
म्हणजे नका घेऊन देऊ, मी घेणारच नाही तुमच्याकडून.
आता घेऊनच देणार नाही तुला फोन मी.
ह्यांनी मला हे मला बोलतात मग दे इकडं फोन, दे इकडं फोन असं बोलले तर.
मग बरोबर आहे, माझ्या फोनमध्ये काम असतं तसं तुला काय बघायला लागतं? तारक मेहता का उलटा चष्मा, तारक तारबाई, बच्चे खेलते हैं क्रिकेट, रोज खिडकियों के काच फूट जाते. मग भिडे भाऊ काय बोलतो?
<laughs> असं ते बघून जरा मन रिकाम होत.
आ काय नाही रिकाम होत.
हे असं रडवतात ना मला.
सांग बरं, बबिताचा नवरा कोण आहे?
अय्यर.
मग तो जेठालाल का बरं तिला लाईन मारतो?
हा.
शांत बसा.
पोपटलालचं लग्न काय नाही झालं अजून?
शांत बसा.
सांग ना.
मला नाही माहिती.
सांग ना, बघते ना तू, सांग ना. आ, जाऊ दे. पोपटलाल एवढा पत्रकार आहे, मित्रकार आहे, सगळं आहे त्याला, सगळं काही आहे त्याला, घर आहे स्वतःचं. त्याचं लग्न काय बरं होत नाही?
त्याला मुलगीच देत नाही कोणी.
का देत नाही? आ?
नसून देत कोणी.
नसन देत कोणी म्हणजे इतका भारी दिसतो पोपटलाल आणि तू कशाला अशी बोलते का त्याला?
मी कोण कर?
अगं तू अशी, मग तुला कळायला पाहिजे. इतक्या वेळ म्हणजे जेव्हा पण तेव्हा आहे ना, जेवताना ती तारक मेहताच बघत असती, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही बघत ती. मग सांग ना मला, पोपटलालला कोण बायको देणार आहे?
हे मागचं टाकल्यावर ब्रेक.
हाय तुझी एखादी मैत्रीण मैत्रीण?
हा.
हाय का तुझी एखादी मैत्रीण?
ते सोडा, हे मागचं टाकल्यावर ब्रेक लागतो ना?
हा, हे ब्रेक आहे, हा क्लच आहे बरं का, आणि आणि हा नाही क्लच, हा क्लच आहे. आणि इकडे आहे ना बघ, इकडे घेर आहे, हा घेर दाबायचा, घेर टाकायचा, समजलं? हा.
चालू का मग?
मग आता तू बसल्यावर काय करशील पहिले सांग बरं.
हे चालू करीन.
काय चालू करशील?
हे दाबन.
नाही, पहिले गाडी चालू करायची.
हा, असं करेन.
हा.
अरे, फिरत नाही हो.
फिरणार तर नाहीच ना ग बाई. बघ, हा, हे चालू करायचं, हे बंद केलं तू आता, हे चालू केलं ना, सेल दाबायचं, गाडीवर बसायचं, सरळ जाऊन धडकायचं. <laughs> चल, व्हिडिओ काढून घेऊ आपण. चला मित्रांनो, व्हिडिओ काढतो आम्ही, मग तुम्हाला भेटतो परत. चला. ऐक ना भूमी, आता आपले व्हिडिओ काढून झालेले आहे, तर तुला मी एक सांगतो. आता आपण आहे ना, ते आंधळा कोशिंबीर म्हणतात बघ.
मला विश्वास नाही तुमच्यावर.
आ, आंधळा कोशिंबीर खेळू आपण, चल. तुला माझ्यावर भरोसा नाही?
अजिबात नाही. इथं सोडून जाताना मला इथं काय हाय पण नाही, डोंगरा डांगरात वाघाने खाऊन टाकेल मला.
हा, जाऊ दे, चला, आंधळा कोशिंबीर खेळू आपण मस्तपैकी. काय झालं नंतर नाही बघ, मी समज बाहेर निघून बिघून गेलो, हाय तुमच्याकडे प्लॉट आहे. हा, इथे एखादा मस्त बाई.
कोणाला मग खरं वाटेल आमचा प्लॉट नाही आहे बरं का.
आणि रस्त्याच्या कडेलाच प्लॉट आहे भूमी तुमचा.
हा ना.
हा?
मग.
काय झालं भूमी, आज नाराज आहे तू ना? तुला नाही आलं डायलॉग पाठ करता?
मला करायचं.
भूमी, एकदा लाजून दाखव ग, दाखव ना.
येत नाही मला लाज.
तुला असं नाही येत? आणि मग आद्या किती भारी लाजतो तुझ्यापेक्षा. याला लाज नाही म्हण, लाजणं नाही म्हणती याला, तोंडाच्या माशा हुसकवणं म्हणते. ए, हा.
असं काही नाही, मी गाड्या बघते.
ऐक ना भूमी, ती ओढणी नाही ना, मस्तपैकी डोळे झाक तू. मी एक दोन तीन बोलूस मला सापडून दाखवायचा.
तोपर्यंत घरी.
आ?
नाही बाबा.
अगं कर ना.
तुमचे डोळे झाकते, मी गाडी घेऊन जाईन.
कुठं?
मला तुमच्यावर विश्वास नाही अजिबात.
तुला गाडी चालवू शिकू का? चल, तुला गाडी चालवू शिकू, चल. तुमची भूमी वहिनी बघा. वारची मरण मी इकडं तर फडन बिर फडन बाई.
नाही नाही नाही, पुढे काटे, पुढे काटे, काटे, काटे.
चल भूमी, येऊ का?
शांत हो जा.
इथपर्यंत आपला सफर आहे. आ, जाऊ का?
काट्यांना मी किती घाबरलो.
मी चाललो.
कुठे चालले?
आंधळा कोशिंबीर खेळू.
मी मम्मीला फोन करून सांगेन.
तुझा फोन कुठे?
हा?
घेईन मी कुणाचा पण.
नंबर.
पाटे.
कोणाचा नंबर पाहिजे?
मम्मींचा.
तुझ्या मम्मीचा नाही, माझ्या मम्मीचा.
आपल्या मम्मींचा पण पाटे.
या काट्यामुळे पोरगी घाबरली, पाहिली का?
हे काय आता तिथून आलं, हिथं काटे असं आणि तिथं परत काटे.
हा.
हा, मग मला असं वाटलं याला धडकून परत त्याला धडकले मी तर.
<laughs> चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी मस्तपैकी. आता आपण बघूया घरी गेल्यावर. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता मस्तपैकी घरी आलोय. भरपूर असा एन्जॉय वगैरे केलेला आहे. भूमीला बर्गर पण खाऊ घातला बरं का, 30 रुपयाचा आहे ना?
30 रुपयाचा नाही हो.
नाही हो, खाऊ घातला चांगला, भारीतला बर्गर खाऊ घातला.
मोठा होता चांगला.
मोठा होता चांगला जम्बो बर्गर. तर मित्रांनो, आणि एक काल एक कमेंट आली होती, ताई ताई म्हणत होते काय, तुम्ही कुठं राहतात? तर आम्ही आहे ना संगमनेरला राहतो, संगमनेरमध्ये गोल्डन सिटीमध्ये राहतो. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकूया. चला, बाय.